नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. ही आहे करडीचीभाजी, एकदम अशी गावरान अशी, अशा म्हणजे केमिकल वगैरे काही फवारलेलं नसतं, ह्या गावठी भाज्या असतात आणि आरोग्यासाठी अतिशय चांगल्या असतात. त्याच्यामुळे आपण अशा जास्तीत जास्त भाज्या खाण्याचा प्रयत्न करा. ह्या दिवसामध्ये आता छान भेटतात, भरपूर प्रमाणात येतात मार्केटमध्ये पण, काही गावाकडे जायची गरज नाही, काय नाही, कुठेही सहज उपलब्ध होतात. तर ही आपण करडीचीभाजी अतिशय अशी कोवळी अशी पानाची घेतली आणि छान धुवून घेतली आणि पाणी चांगलं निथरून घेतलं. तर आता मी ह्याला अगोदर चिरून घेते. तर ह्या अशी आपण भाजी बारीक अशी कापून घेतलेली आहे पूर्ण. कधीही कापण्याच्या अगोदर भाजी धुवून घ्यायची. तर आपण ह्याला आता गॅसवर ठेवू, शिजायला ठेवणार आहे. याच्यानंतर ही आपण डाळ घेतलेली आहे तुरीची, 10 मिनिट पाण्यामध्ये धुवून भिजू घातली आणि पाणी निथरून घेतलं. ते हे डाळ पण टाकणार आहेत आपण ह्याच्यामध्ये. आपण हटून करणार आहेत ही भाजी. माझी आजी वगैरे करत होती एकदम जुन्या पद्धतीनं, त्या पद्धतीनं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी. 10 मिनिटामध्ये भाजी शिजून तयार होते आपली. तर हे अशा पद्धतीनं आपली करडीचीभाजी छान शिजलेली आहे. 10 मिनिट झाले. डाळ पण बघा अशी छान शिजलेली आहे. थोडी थोडी अशी ठेवायचीच आहे, एकदम आपल्याला गाळ करायची नाही. तर आता आपण गॅस बंद करू आणि याच्यातलं पाणी काढून घेऊ वेगळं. तर हे आपण भाजीतलं पाणी काढून घेतलं वेगळं, हे आपल्याला नंतर टाकायचं आहे. आणि ही भाजी आपण पाणी निथरून घेतलेली, तर आपण ह्याला थोडंसं हटवून घेणार आहे. तर त्यासाठी या अगोदर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. थोडंसं 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे ह्याच्यात. आणि याला हटवून घेऊ आता. यानंतर हटवून झाल्यावर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमचा मीठ टाकले आणि 1-1.5 चमचा आपण बेसन पीठ टाकलेलं आहे. हे पण आपण पूर्ण एकजीव करून घेणार आहे. हटवून घेते पूर्ण. तर हे हटवून घेतलेली भाजी आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे.
हे अशा पद्धतीनं आपण पाण्यामध्ये पूर्ण आता हे मिक्स करून घेतली आहे भाजी. तर आपण ह्याला फोडणी देणार आहे. तर त्याच पातेल्यामध्ये मी 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता जिरे टाकून घेणार आहे. याच्यानंतर हा लसूण आहे आणि एक कांदा टाकणार आहे. लसूण छान असा खमंग असा लाल होऊ द्यायचा आणि आपल्याला कांदा थोडासा 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला लाल करायचा नाही कांदा. यानंतर आपण एक टोमॅटो घेतला आहे गावरान, तो टाकून घेऊ. अतिशय चविष्ट होते हे अशा पद्धतीनं हटून भाजी केल्यानंतर. करडीची भाजी आपण बऱ्याच पद्धतीनं करतो. मी पण 2-3 व्हिडिओ माझ्या चॅनलवर करडीच्या भाजीचे टाकलेले आहेत, तेही वेगळे आहेत, त्याची लिंक मी टाकेन तुम्हाला या भाजीच्या याच्यामध्ये, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि अशा पद्धतीनं करायची असेल तर अशी पण तुम्ही करू शकता. तर आता टोमॅटो टाकल्यानंतर आपण बेसन पीठ लावलेलं असल्यामुळे थोडीशी आपण हळद टाकणार आहे, नाहीतर मग बेसन पीठ असं पांढरं दिसते भाजी आपल्याला, त्यामुळे आपण हळद टाकतोय थोडी. आणि सगळ्यात शेवटी हे आपण हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 हिरवी मिरच्या आणि 6 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये असं जाडसर कुटून घेतले, ते पण टाकून घेऊ आपण. कच्चा आहे त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं मिरची पण थोडी परतून घ्यायची आहे तेलावर, जेणेकरून आपल्याला भाजी अशी सरसर लागणार नाही. आवडत असेल तर कोथिंबीर पण टाकू शकता. करडीच्या भाजीची स्वतःच्याच अंगची खूप छान चव असते, त्याच्यामुळे मी कोथिंबीर वापरणारच नाही. ते आपण आता मिरची छान परतून घेतली आणि याच्यानंतर आपण जी आता हटून घेतलेली भाजी होती ती टाकून घेऊ.
आणि छान मिक्स करायचे. थोडंसं मी आणखी पाणी टाकणार आहे, गरम पाणी टाकायचं. तर हे पाणी टाकून घेतलं आहे थोडंसं. तर आपल्याला आता बेसन पीठ टाकलेलं असल्यामुळे बेसन पीठ शिजण्यासाठी आपल्याला 5 मिनिट जरा शिजू द्यायचं आहे मंद गॅसवर. झाली आपली भाजी लगेचच तयार होणार आहे. 5 मिनिट झाले, आपली छान भाजी अशी तयार झाली आणि मस्त असे घट्ट पण झालेली आहे. तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते आता. तर हे अशा पद्धतीनं आपली ही भाजी छान हटून आपल्या आजीच्या पद्धतीने जुन्या अतिशय मोजक्या साहित्यामध्ये केलेली हे करडीची भाजी हटलेली आपण तयार केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही करडीच्या भाजीची हटलेली पारंपरिक पद्धतीची रेसिपी, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.